Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तू कुठेच जे काही कनेक्शन आहे ते कुठे लावू नको. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो, माझी आई मला म्हणाली की तू नवीन सुरुवात कर, परंतु मी जे करायला जाते ते तुम्हाला काही कळतच नाही. जे काही होतंय ते सर्व माझ्यामुळेच घडतंय असं माझ्या मनाला वाटतंय. श्वास जरी घेतला तरी पण एखादं संकट येईल अशी घुसमट होती माझी, असं पण ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. खरोखर आजी म्हणतात तसं असेल तर माझ्यामुळे जर तुमच्यावर संकट येणार असेल तर काय करू, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की जेव्हा माझ्यावर संकट येईल तेव्हा मी माझं बघून घेईल, तुझ्यामुळे माझ्यावर संकट येतंय हे तुझ्या मनामध्ये जो गैरसमज आहे तो काढून टाक, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की मला काहीच वाटत नाही त्याचं. तर ईश्वरी बोलते की माझा विश्वासच नाही तुमच्यावर. तेव्हा अर्णव बोलतो की अगं, जी माणसं खरं वागतात त्या माणसावर तू विश्वास ठेवत नाही आणि जी माणसं खोटं वागतात त्यांच्यावर तू लगेच विश्वास ठेवते, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की माझा अजून तुमच्यावर विश्वास नाहीच आहे. तर अर्णव बोलतो की मग विश्वास नाही ना, जा मग विश्वास कुठे आहे तिथे जागा शोध, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो आणि तो रागानेच तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे ईश्वरी तेथून गायब होते. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की Miss Indore, I am really sorry, परंतु पाठीमागे बघतो तर ईश्वरी तिथे नसते. आता अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की मला भडकूचंद म्हणतेस, ही सतत चिडचिड करते त्याचं काय, मी अजिबात या मुलीच्या पाठीमागे जाणार नाही, असं अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि डोक्याला हात लावतो. त्यानंतर इकडे अर्णव पुन्हा बोलतो की नाही नाही, ह्या मुलीला शोधायला तर मला पुन्हा जावंच लागेल, असं पण अर्णव बोलत असतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो किचनमध्ये येतो आणि किचनमध्ये इकडे इकडे तिकडे ईश्वरीला शोधू लागतो, परंतु तिथे ईश्वरी नसते. आता इकडे ही किचनमध्ये जी ताई असते ती बोलते की नेमकं काय पाहिजे अर्णव. तेव्हा अर्णव बोलतो की मला पाणी पाहिजे होतं. आता इकडे अर्णव पुन्हा थोडासा साईडला जाऊन ईश्वरी नेमकं कुठे आहे ते लागतो. तेवढ्यामध्ये अंजली तिथे येते. अंजली बोलते की काय रे, तू कुणाला शोधतोय? तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की नेमकं मला कळत नाहीये ईश्वरी कुठे गेली, असं पण इकडे हा अर्णव ईश्वरी कुठे आहे ते बघू लागतो. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो ही अंजली बोलते की मला माहीत आहे तू ईश्वरीला शोधतोय, आणि तेवढ्यामध्ये इकडे अर्णव हा ईश्वरीला शोधतोय मी असं बोलत असतो. ही अंजली जी आहे ती खुश होऊन या अर्णवकडे बघते आणि बोलते की मला माहीत आहे अर्णव तू कुणाला शोधतोय, असं पण इकडे ही अंजली जी आहे ती या आपल्या अर्णवला बोलत असते. तर अर्णव जो आहे तो बोलतो की नक्कीच दरवाजा उघडा आहे, ही निघून गेली असेल, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो आणि तो घराच्या बाहेर आता ईश्वरीचा शोध घेत असतो.
नेमकं कुठे निघून गेली असेल ईश्वरी असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असताना ईश्वरी ही घराच्या बाहेर एकटीच रडत बसलेली असते आणि अर्णवला ती लगेच दिसते. आता ईश्वरी जेव्हा बाहेर रात्रीच्या वेळी बसलेली असते तेव्हा अर्णव आता ईश्वरीकडे बघतो आणि विचार करू लागतो की नसतो बोललो हिला तर बरं झालं असतं असं अर्णवला पश्चाताप होतो. नंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की बेडरूम तू इथे शिफ्ट केली आहे का आणि रात्रीच्या वेळी असं इथे झोपणं बरोबर आहे का, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की शेवटी मी कुठे बसायचं, किती वेळ बसायचं हे मी माझं बघेल. अजिबात मोठा फैसला जो आहे तो तर तुम्ही घेऊन टाकलेला आहे. आता मी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा काय करायचं आहे काय नाही हे तुम्हीच बघणार आहेत का, असं ईश्वरी या अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की अहो तुम्ही मला असं का बोलता, तुम्ही मला काय बोलले की विश्वास जिथे आहे तिथे बस जाऊन, आता मी इथे येऊन बसले, इथे आलं माझं डोकं खायला, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते. रात्री डोळे झाकले की तुम्ही मला दिसता, डोळे उघडले की तुम्ही मला दिसता, नेमकं काय आहे माझ्या आयुष्यात असं हे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की तुला जर मला नवरा मानायचं नसेल तर मानू नको, परंतु अशी किटकिट माझ्याशी घालू नको, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की तू तरी काय करणार आहेस मला पण माहीत आहे. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की ह्या सिच्युएशनमधून तुला काय काढायचं ते काढ तू, परंतु मला सुद्धा याचा खूप त्रास होतो, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की मला एक म्हणायचं, तू हे सर्व जे विचार करते ना ते सर्व विसरून जा, अगदी सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. सोल्युशन जर काढायचं असेल तर दोघांना यातून काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे, असं अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. एकदा तू फक्त तुझा हात जो आहे तो माझ्या हातात दे, मी कधीच तुझा हात सोडणार नाही, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपला हात जो आहे तो अर्णवच्या हातात देते आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की एवढं सोपं नाही ह्या गोष्टी विसरून पुढे जाणं ते मला जमणार नाही अजिबात. तुम्ही माझ्या जागी असूच शकत नाही. ह्या घरात ना तुम्ही जे आहेत ना ते सर्वांना हवे आहे, मी फक्त ह्या घरात नको आहे. एका दिवसात मी माझी माणसं, घर सर्व काही सोडून तोडून इथे आज तुमच्यासाठी आले आहे आणि तुम्ही इथे असे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते. तुमच्यासाठी जरी ही नवीन सुरुवात करणं सोपं आहे परंतु माझ्यासाठी नाही आहे. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी सिंदोर, मला तसं काहीच करायचं नाही आहे, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही रूममध्ये असते आणि अर्णव आता आपला शर्ट घालत असतो. ईश्वरी केस विचारत असते.
अर्णवच्या शर्टचं बटन जे आहे ते तुटतं आणि ते खाली पडतं. आता अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की माझ्या शर्टचं बटनसुद्धा का तुटलं ह्या वेळेस? त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की अहो एवढे शर्ट आहे, तुम्ही फॅशनचे तर खूप मोठे शोभाच आहे, मग दुसरा शर्ट घाला ना, काय एकच शर्ट आहे तुम्हाला? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की तूच माझ्या शर्टचं बटन तोडलं. ईश्वरी लगेच उठते, ती बोलते की कसं काय? ईश्वरी बोलते की अहो मी कसं तोडलं तुमच्या शर्टचं बटन? अर्णव बोलतो की तू ज्या दिवशी लग्न करून आली होती त्या दिवशी मी तुला हा शर्ट घालायला दिला होता. तेव्हा अर्णवला ईश्वरी बोलते की अहो मी फक्त शर्ट घातला होता, मी बटनाला काय केलं? तर इकडे ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये चांगल्याच कुरबुरी सुरू होतात. अर्णव लगेच बोलतो की माझं बटन जे तुटलं ते लावून दे, खूप सोपं आहे. आता ईश्वरी अर्णवकडे बघते. नंतर इकडे ईश्वरी बोलते की एखाद्या गुड वाईफने नक्कीच बटन लावून दिलं असतं, परंतु मी तुमची गुड वाईफ नाहीच आहे, असं पण इकडे ईश्वरीची आहे ती अर्णवला बोलते. ईश्वरीची आहे ती बोलते की मला असं बटन वगैरे काही लावता येत नाही. तर आता इकडे अर्णव बोलतो की तुला बटन लावता येत नाही, तुला तर कपडे शिवता येतात, मग बटन का लावता येत नाही? तेव्हा इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की मला बाकीचं माहीत नाही, मला बटन लावून दे. आता अर्णव जो आहे तो बोलतो की मी तुझ्याकडून हेल्प मागत नाही, माझं माझं बटन लावून दे. आता ईश्वरीची आहे ती अर्णवकडे बघत असते. अर्णव थोडासा हसतो आणि बोलतो की माझं बटन लावून दे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की मी लावणार नाही, दुसरा शर्ट घाला. अर्णव बोलतो की तुला प्रॉब्लेम काय आहे बटन लावायचा? तर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुम्ही खोटं बोलता, तुम्ही दुसरा शर्ट घाला, मी बटन लावणार नाही. अर्णव बोलतो की जाऊ दे, माझ्याकडे खूप शर्ट आहे, नाही बटन लावायचं तर नको लावू, मी पण खूप हट्टी आहे, असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या मनाशी बोलत असतो. ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि बोलते की देते लावून तुमच्या शर्टचं बटन, दुसरं काय आता, असं पण ईश्वरी अर्णवला बोलत असते. मामा जे आहे, मामा बोलतात की नवं दाम्पत्य कुठे आहे, अजून काही त्यांची झोप झालेली दिसत नाही. तेव्हा ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की अहो अंजलीताई मी नाश्ता बनवला असताना. तेव्हा अंजली बोलते की अगं काल रात्री तुला बरं नव्हतं त्यामुळे नाही उठवलं. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, मी एकदम ठणठणीत आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी तिथे नाश्ता करण्यासाठी येऊन बसतात. आता मामा लगेच बोलतात की खरोखर खूप मस्त जोडी दिसते बरं का अर्णव तुमची. तेव्हा अंजली बोलते की बायकोचं थोडं जरी डोकं दुखायला लागलं तर लगेच नवऱ्याला टेन्शन येतं, खूप छान जोडी आहे तुमची. अर्णव जो आहे तो बोलतो की एवढं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. तर इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही का टेन्शन घेतलं एवढं मग?
त्यानंतर इकडे ही अंजली जी आहे ती आता इकडे नाश्ता करत असते. मामा खूप खुश असतात. इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि बोलते की मामा काही इलाजच नाही, आता काय करणार. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. त्यानंतर इकडे ईश्वरी जे आहे ते बोलते की चला मी तुम्हाला सर्वांना नाश्ता देते आणि ईश्वरी अर्णवकडे बघत नाश्ता देत असते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. अंजली खूप खुश होऊन बघत असते, मामाही असतात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि पुन्हा नाश्ता करू लागतो. पुढे असं बघायला मिळतं की ही मामी जी आहे ती आजीचे कान भरत असते. इकडे ईश्वरी छान तयार होऊन आलेली असते. अर्णव तिच्याकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.